दिवाळीमधील हा असा पटकन तयार होणारा खमंग चवीचा आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा मका murmura चिवडा. हा चिवडा पाहताना तर अगदी संपेपर्यंत छान कुरकुरीत राहतो आणि बनवायला सुद्धा जास्तीचा वेळ लागत नाही. चला तर मग पटकन सुरू करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. murmura चिवडा बनवण्यासाठी साधारणपणे मी या इथे मुरमुरे अगदी स्वच्छ चाळून घेतलेले आहे. बऱ्याच वेळा यामध्ये कचरा असतो, धूळ असते, तर ती आपल्याला निवडून स्वच्छ करायची आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर मी एक पुडा म्हणजे अर्धा किलो हे मुरमुरे घेतलेले आहे. अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहे, त्यामुळे अर्धा किलोच्या प्रमाणात आपल्याला दोनशे पन्नास ग्रॅम मका पोहे लागणार आहे. हे सुद्धा स्वच्छ करून घ्यायचे. बऱ्याच वेळा फक्त मुरमुऱ्यांचाच किंवा मका पोह्यांचा चिवडा केला जातो, तसेही ते चिवडे छानच लागतात, पण दोन्ही मिक्स केल्यानंतर चिवडा आणखीनच खमंग लागतो. आता चिवड्यामध्ये टाकण्यासाठी काही मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी डाळ घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, हा असा ठेचलेला थोडासा लसूण घ्यायचा आहे, कमीत कमी पंधरा वीस पाकळ्या आणि अर्धी वाटी कढीपत्ता, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपल्याला अगोदरच काढून घ्यायचं, म्हणजे चिवडा बनवताना अगदी सोपं होतं. आता चिवड्यामध्ये जर तुम्हाला आणखीन काही पदार्थ घालायचे असतील ते घातले तरीही चालणार आहे. हा चिवडा आपण वजनी प्रमाण म्हणाल तर किलोच्या प्रमाणात बनवत आहोत. आता या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला मका पोहे तळून घ्यायचे आहे. त्यासाठी कढईवर तेल तापायला ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदीच मोठी करायची आणि हे तेल छान कडकडीत तापून घ्यायचं. सुरुवातीला एक कण पोह्याचा टाकल्यानंतर तो पटकन असा तळला जात नाही, तर अशा स्टेजला आपल्याला पोहे टाकायचे नाही. दुसऱ्या स्टेजला ज्यावेळेस मी मका पोहा टाकला तो अगदी पटकन वर आला, अशाच पद्धतीचं आपल्याला तेल कडकडीत तापून घ्यायचं आहे, म्हणजे पोहे टाकले की ते पटकन तळून असे वर आले पाहिजे. तर या ठिकाणी मूठभर असे मका पोहे मी तेलामध्ये टाकले. पहिली बॅच आपली पटकन अगदी एक दोन मिनिटात तळून होती. ज्यावेळेस आपण मका पोहा तेलात टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि हे मंद गॅसवर पोहे तळून घ्यायचे, म्हणजे ते छान आतपर्यंत खुसखुशीत तळले जातात. तळलेले पोहे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून ठेवायचे, म्हणजे यामध्ये असणारं एक्स्ट्राचं तेल निथळून जातं आणि चिवडा तेलकट होत नाही. पोहे तळत असताना तेलामध्ये जेवढे पोहे मावेल तेवढेच आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. जास्त प्रमाणात जर सोडले तर व्यवस्थित हा चिवडा तळला जात नाही. या ठिकाणी पोहे सर्व तळून झालेले आहे. आता थोडंसं तेल कमी करायचं आणि त्याच तेलामध्ये शेंगदाणे छान खरपूस तळून घ्यायचे. हे सर्व पदार्थ तळत असताना लो गॅसची फ्लेम अगदीच लो ठेवायची, म्हणजे ते छान खमंग तळले जातात. जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली आणि हे पदार्थ जर मोठ्या गॅसवर तळले तर वरच्या बाजूने हे पदार्थ तळले जातात, पण आतमध्ये ते कच्चे असतात. आता हे शेंगदाणे पहा, हे सुद्धा मी अगदी लो गॅसवर तळलेले आहे. ज्यावेळेस आपण चिवडा खातो त्यावेळेस ते खमंग कुरकुरीत लागतात, पण मोठ्या गॅसवर तळल्यानंतर हे जर शेंगदाणे पटकन तळून घेतले तर कालांतराने ते चिवड्यामध्ये नरम पडतात आणि शेंगदाणे खवट लागतात. आता हे तळलेले शेंगदाणे तेल निथळून घ्यायचं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने त्याच तेलामध्ये लगेच डाळवं सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं. जरी हे डाळवं भाजून आलेलं असलं तरी सुद्धा तेलामध्ये छान खरपूस पिवळसर रंगावर तळलं ना ते खायला सुद्धा चिवड्यामध्ये छान कुरकुरीत लागतात. अगदी लो फ्लेमवर हे डाळवं सुद्धा मी इथे तळून घेतलेलं आहे. तळल्यानंतर सर्व डाळवं एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे याचं एक्स्ट्राचं तेल निघून जातं आणि हे सुद्धा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. डाळवं काढल्यानंतर लगेच त्याच तेलामध्ये आपल्याला लगेच खोबरं सुद्धा तळून घ्यायचं आहे. खोबरं तळायला अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही, कारण ते तेलकट असतं, पटकन याचा डार्क रंग होतो, म्हणजे म्हणून लगेच पटकनच आपल्याला याला तेलातून बाहेर काढायचं आहे. सर्व पदार्थ अगदी लो फ्लेमवरच तळून घ्यायचे. हे खोबरं सुद्धा ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला एकाच ताटामध्ये काढून घ्यायचे आहे, अगदी वेगवेगळे अजिबात ठेवायचे नाही. त्यानंतर लगेचच त्याच तेलामध्ये कढीपत्ता सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान कुरकुरीत तळून घेतला ना तो चिवड्यामध्ये खाताना छान खमंग लागतो आणि कुरकुरीत सुद्धा लागतो. त्याची चव चिवड्यामध्ये एक प्रकारची वेगळीच लागते, त्यामुळे तळताना अगदी कुरकुरीतच तळला पाहिजे, म्हणजे तो चिवड्यामध्ये सुद्धा छान लागतो. जर हा कढीपत्ता नरम ठेवला तर चिवड्यामध्ये त्याचा उबट वास येतो. कढीपत्ता काढून घेतल्यानंतर लगेचच त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही मिरची सुद्धा नरम असते, ती सुद्धा छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. ज्या वेळेस आपण मिरची तळतो त्यावेळेस या मिरचीतील तिखटपणा या तेलामध्ये उतरतो, त्यामुळे हे तेल आपल्याला नंतर मसाले परतवण्यासाठी लागतं, त्यामुळे इथे तुम्ही तेलाचं प्रमाण कमी करू शकता. आता ही सुद्धा मिरची आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आणि ताटात काढून ठेवायची. त्यानंतर ठेचलेला थोडासा लसूण आहे तो सुद्धा आपल्याला असाच कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. हे सर्व पदार्थ कुरकुरीत होईपर्यंत तळले ना तर चिवडा सुद्धा खराब होत नाही आणि जास्त काळ टिकला जातो. म्हणून हे सर्व पदार्थ आपल्याला तेलामध्ये अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये लगेचच मी तीन ते साडेतीन चमचे चिवडा मसाला घालणार आहे. आता जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा चिवडा मसाला असेल तो घातला तरीही चालणार आहे. त्यानंतर चिवडा आणखीन थोडासा तिखट व्हावा म्हणून मी एक टेबलस्पून इतकी मिरची पावडर, थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ आणि अर्धा टेबलस्पून इतकी हळद घालणार आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला कोमट तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत.
परतून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि मंद गॅसवर हे पदार्थ तळून घ्यायचे. अगदी साधारणपणे एक दोन मिनिटात हे पदार्थ तळले जातात. हा मसाला मुरमुऱ्यामध्ये मिक्स करत असताना एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे मुरमुरे घालून आपल्याला मसाला कालवून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा मसाला गरम असतो, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने हा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर जसजसा हा थंड होत जाईल त्या पद्धतीने हाताने आपल्याला सर्व मसाला हा मुरमुऱ्याला चोळून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी काही मिनिटातच मी हा मसाला सर्व मुरमुऱ्यांना चोळून घेतला. त्यानंतर दोन टेबलस्पून इतकी आपल्याला बारीक केलेली पिठी साखर घालायची आहे. यामुळे चिवडा आणखीनच खमंग लागतो. सुरुवातीला हे सर्व जिन्नस आपल्याला फक्त मुरमुऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते छान एकजीव होत आहे. त्यानंतर सर्व तळलेले पदार्थ आपल्याला या चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचे आणि नंतर तुम्ही हाताने सुद्धा हे मिक्स करू शकता. हे सर्व पदार्थ एकसारखे एकजीव झाले ना, त्यानंतर लगेचच आपल्याला तळलेला मका पोहा तो सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मुरमुऱ्यामध्ये अगदी शेवटी आपल्याला हा मका पोहा मिक्स करायचा आहे, कारण मुरमुऱ्याला सर्व पदार्थ हे छान सुरुवातीला एकसारखे एकजीव होतात, त्यामुळे हा murmura chivda चवीला छान लागतो. तर या ठिकाणी आपला चिवडा तयार झालेला आहे. अगदी काही मिनिटातच हा चिवडा तयार होतो आणि हा चिवडा स्टोअर करत असताना एखाद्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायचा आणि हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा. अगदी महिनाभर सुद्धा हा चिवडा आहे तसा छान खमंग कुरकुरीत लागतो. तर या दिवाळीला माझ्या या पद्धतीने असा मका murmura chivda नक्की करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी recipe घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.